नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे मस्साजोग तालुका केज येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचा केज तालुक्यात निर्घृण खून करण्यात आला. परिणामी त्यांचा परिवार आज उघड्यावर पडला. त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी सांत्वनासाठी भेट दिली आहे. सविस्तर वृत्त असं आहे की आज दिनांक 12 गुरुवार रोजी सकाळी आमदार सुरेश धस यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची आणि संतप्त ग्रामस्थांची सांत्वनपर भेट घेऊन त्यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर अटक करून दोषींना कडक शिक्षा देण्याची भावना व्यक्त केली आहे. तसेच आरोपींना साथ देणाऱ्याला आणि तपासात दिरंगाई करणाऱ्या पोलिसांना सह आरोपी करावे, तसेच तरुणांना गुन्हेगारीकडे वळवून त्यांचे आयुष्य बर्बाद करणाऱ्यांनी सावध व्हावे यासाठी सरकारकडे त्यांचा पाठपुरावा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. यावेळी आमदार धसांनी संतप्त ग्रामस्थांशी संवाद साधला, तसेच विविध वृत्तवाहिनी समूहांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. मुख्य म्हणजे हा तपास बीड पोलिसांनीच करून एक वर्षात न्याय देण्यासाठी प्रयत्न केला जावा असंही सांगितलं.
आपण ॲडिशनल SP साहेबांच्याच देखरेखीखाली, पानकर साहेबांच्याच देखरेखीखाली याचा तपास झाला पाहिजे, ही आपण मागणी करू. आणि त्यांच्याकडनं मग ते सगळीकडनं करून घेतील, DYSP कडनं करून घेतील, LCB कडनं काम करून घेतील, सगळ्या यंत्रणा कामाला लावतील आणि आपल्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं ह्या लोकांनी मारलंय त्यांना एक एक दिवस आठवला पाहिजे, एक एक दिवस. हे बाहेर गप्पा मारणं लय भारी आहे हो. जेव्हा त्या बराकीत जाऊन बसतो ना बिडाच्या, गरम हवा लागली कळत कस काय असते जेल काय असतं ती, तिथं गेल्यावर कळतं. हे जे हांटो याव करेंगे त्याव करेंगे वाले आहेत ना, तिथं गेल्यावर थंड होऊन बसते. यांना थंडच करून बसवायचे आणि यांना एक तर फाशीवर पाठवायचे, नाहीतर यांची राख बाहेर निघेपर्यंत हे आतच राहिले पाहिजे. एवढंच आपल्याला करायचे. निश्चितपणे सगळेजण मिळून करू. तुमचे कोणी 10 करते माणसं बरोबर चला, कुटुंबातल्या लेकराची फक्त सही घ्या, बाकी काही नको. आणि आपण लेखी जाऊन मागणी करू, आम्हाला CID नको, मीना बी नको, आम्हाला ॲडिशनल SP यांच्या हाता म्हणजे त्यांनी हा तपास करावा असं मागणीचं पत्र देऊ. आणि 10 दिवसाच्या नंतर, 13व्याच्या नंतर, गंगापूजनाच्या नंतर बोलवा, मी परत येतो. हे कुटुंब सर्वाय होण्यासाठी जे सांगा मायबाप ते सहकार्य मी करीन, एवढंच ठामपणे सांगतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा संतोषला आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.